हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त अशा उकळत्या पाण्यामध्ये प्लेट ठेवून पापड तयार करणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीने कधी पापड केले आहेत का? नाही केले असाल तर नक्की एक वेळा ह्या पद्धतीने करून बघा. हा बघा, हा असा मस्त पापड झाला आहे. फक्त दोन मिनिटांमध्ये हा पापड बनवून तयार होते. यामध्ये आपण ना पापड खार पण नाही टाकला आणि काहीच वेळ लागत नाही. फक्त उकळत्या पाण्यामध्ये हे प्लेट ठेवणं आहे. या पद्धतीने नक्की ही एक वेळा तुम्ही पण करून बघा. एकदम पटकनी होता. फक्त दोन मिनिटांमध्ये हा पापड बनवून तयार होते. आणि बघा, एकदम पटकनी निघते. पापड तुटले नाही पाहिजे, याची चिरा पडल्या नाही पाहिजे, त्यासाठी भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुमचे पापड मस्त असे मोठे मोठे आणि छान झाले पाहिजे. एक छोटीशी वाटी मैद्यापासून आपल्याला हे पापड बनवायचे आहेत. आता हे बघा, काही पापड असे बनवून घेतले. बघा, यामध्ये पापड खार पण नाही टाकला तरी पण हे किती मस्त असे मोठे मोठे झाले आहेत. आता हे किती कुरकुरे झाले आहेत, थोडेसे तुम्हाला तोडून दाखवते एक पापड. मस्त. आता पापड बनवण्यासाठी एक वाटी मैदा घेतला, याला मी गाळून घेतला, चाळणीनं गाळून घ्यायचं. आता हे बघा, ही वाटी किती छोटी आहे, जास्त मोठी नाही आहे. एक भांडं घेतलं आणि यामध्ये आपल्याला हा मैदा घालायचा आहे. आता यामध्ये एक वाटी पाणी घालते आणि चम्मचनी फिरून घेते. पाणी एक खट्टे जास्त नाही घालायचं, थोडं थोडंच घालायचं. आता परत एक वाटी घेतली, पण यातली अर्धी टाकते. आता चम्मचनी आणखी फिरून घेते, जे गुठल्या वगैरे आहे ते राहायला नाही पाहिजे, असं कंटिन्यू फिरून घेऊ. याचं जे बेटर आहे ते एकदम थिक करणं आहे आपल्याला, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही, व्यवस्थित करून घ्यायचं. आता हे बघा, हे व्यवस्थित हा मैदा मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतला, काही गुठल्या वगैरे काही नाही आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, एक चम्मच जिरे मिक्स करून घेते. आता तुम्ही बघू शकता, हे जे पापडाचं जे मिश्रण आहे ते आपलं एकदम व्यवस्थित झालं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही करणं. हे बघा, याची जी कन्सिस्टन्सी आहे अशीच पाहिजे आपल्याला, एकदम थिक.
आता याच्यावरती झाकण ठेवू आणि दहा मिनटासाठी झाकून ठेवू. आता दहा मिनटं झाले आहेत. थोडंसं चम्मचनी फिरून घेते. आता हे तीन प्लेटा घेतल्या मी, याच्यावरती आपल्याला हे पापड बनवायचे आहेत. ते एक छोटी साईजची घेतली थोडी आणि दोन मीडियम साईजच्या घेतल्या. आता प्लेटले थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जे मिश्रण आहे ते चिपकलं नाही पाहिजे, पापड आपले व्यवस्थित निघले पाहिजे. पूर्ण प्ले प्लेटाईले लावून घेते. आणखी एक गोष्ट, पहिलेच पाणी कढईमध्ये घ्यायचं आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून बघायची की तुमची प्लेट पाण्यामध्ये डुबली नाही पाहिजे. अशी हलकी प्लेट घ्यायची, नाही तर मग काय होतं, मिश्रण टाकलं ना आपण ते पाण्यावरती ठेवले की ते डुबून जाते. तर पहिले एक वेळा असं करून घ्या घ्यायचं, जे प्लेट वर तलंगली तेच प्लेटवरती मिश्रण टाकायचं. आता यावरती थोडंसं हे मिश्रण टाकलं मी आणि प्रत्येक प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं, असं बोट एक दोन बोट. आता हे थोडंसं कुठे जागा खाली असली की तसं चम्मचने टाकायचं आणि असं पसरून घ्यायचं पूर्ण मिश्रण. आता पहिलेच मी गॅसवरती पाणी उकळायला ठेवलं आहे. आता सर्वच प्लेटमध्ये हे असं मिश्रण टाकून घेते. याला पण थोडंसं असं तेल लावून घ्यायचं, हे पण असं पसरून घेते. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आणि पापडचे भरपूर व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. साबुदाणा आहे, रवा आहे, भरपूर बरंच काही आहे. आता पहिलेच मी पाणी उकळायला ठेवलं आहे. मिश्रण टाकायच्या अगोदर पाणी उकळण्यासाठी ठेवायचं, त्याला उकळायला वेळ लागतो. आता तिन्ही प्लेटमध्ये हे मिश्रण टाकून घेतलं. आता हे जी प्लेट आहे आपल्याला हे या पाण्यावरती ठेवायची आहे. जे गॅस आहे ते कमी जास्त करत राहायचं, प्लेटमध्ये पाणी गेलं नाही पाहिजे या गोष्टीची काळजी करायची. आणि काही नाही, एकदम दोन मिनिटामध्ये हा पापड तयार होऊन जातो, काहीच वेळ लागत नाही. हे बघा, एकदम पटकनी होते. प्लेटमध्ये पाणी नाही गेलं पाहिजे, कमी जास्त करत राहायची गॅस. झाला हा पापड.
आता गॅस कम करून घेते. थोडंसं असं बोटाने चेक करून घ्यायचं त्याला. आता सांडसनं पकडून उतरून घेते. जे प्लेट आहे ते गरम होते. आता दुसरी प्लेट ठेवूया. हे थोडी मोठे साईजचे प्लेट आहेत दोन्ही बी. यातली एक मी दुसरी घेईन, हे नाही घेणार. हे बघा याच्यामध्ये थोडंसं पाणी गेलं, पण काही नाही होत, थोडंफार गेलं तर जास्त पाणी नाही जाऊ द्यायचं. आता हे पण कमी जास्त गॅस करत राहायची. झाला हा पण, याला पण काहीच वेळ नाही लागला. तो पापड तयार झाला की त्याच्यावरती थोडं पाणी गेलं तर काही हरकत नाही, पण एकदम वल्ल मिश्रण असलं पाणी गेलं की ते पूर्ण पसरून जाते. याला पण आता काढून घेते मी. आता हे जी प्लेट आहे हे घेणार नाही मी, दुसरी घेईन थोडीशी खोल साईजची. आता हे दोन्ही पापड आपण काढून घेऊया. आता हे तिसरी प्लेट हे पण अशी ठेवून देते आणि गॅस कम करून घेते. पाणी गरमच आहे तोपर्यंत ह्या पापड होईल तोपर्यंत आपण हे जे पापड आहेत हे काढून घेऊया. तर हे थोडंसं थंड होऊ द्यायचं, लगेच गरम गरम याच्यामध्ये नाही काढायचं. आता एक मी सुई घेतली, एकदम बारीकशी नोक नोकवाली पाहिजे आणि दोन्ही बाजूनी असं मोकळं करून घ्यायची, म्हणजे अल लवकर निघेन पापड. हे बघा किती पटकन निघाला, काहीच वेळ नाही लागला, मस्त. आता या टोपलीवरती ठेवते. आता हा दुसरा पापड काढते. सुईच्या नोकनी असे चारी मेरा मोकळं करून घ्यायचं. हे बघा असं, म्हणजे पापड लवकर निघेन, तुटणार नाही. हा पण काढून घेते, हलके हलके हाताने काढायचं. हे बघा हा पण मस्त असा निघाला आणि बघू शकता मस्त असा मोठे मोठे पापड झाले. आता हा पण टोपलीवर टाकून याला असा मोकळा करून घेते थोडासा.
आता असेच हे सर्व आपल्याला पापड बनवून घ्यायचे आहेत. पापड काढून घेतला की ती जी प्लेट आहे आपल्या त्याचे जे साईडला मिश्रण लागलेलं असते ते काढून घ्यायचं आणि एखादा थेंब तेल टाकून ते पसरून घ्यायचं. म्हणजे जो पापडाचं मिश्रण टाकलं की आपला जो दुसरा पापड आहे तो तुटला नाही पाहिजे. आता याच्यावरती मिश्रण टाकून हा पण असा उकळत्या पाण्यात ठेवूया. आता ही दुसरी प्लेट, याच्यावरती बी थोडंसं तेल, एकदम एक थेंब तेल टाकायचं, पसरून घ्यायचं, जास्त तेलाचा वापर नाही करणं. आता हा झाला, हा काढून घेते आहे सुईच्या नोकनं. आता हे जेवढे पापड आहेत तेवढे सर्व असे काढून दाखवते तुम्हाला. बरेच लोक घरी करून पाहता पण बिघडून जाते. हा व्हिडिओ पाहिला की तुमचं जे मिश्रण आहे ते बिघडणार नाही आणि काहीच नुकसान होणार नाही. आता हे बघा, सुईच्या नोकनी हे पूर्ण असं मोकळा करून घ्यायचं आणि असं हलक्या हलक्या हाताने पूर्ण काढून घ्यायचा. हे बघा पूर्ण निघाला. आता हा आपण टोपलीवरती टाकते. आता हा दुसरा पण काढून दाखवते. आता हे सर्वच पापड मी तुम्हाला नाही काढून दाखवू शकत, व्हिडिओ खूप लंबा होईल. तर तुम्ही याच पद्धतीने असे पापड काढून घ्यायचे सुईच्या नोकनी, एकदम पटकनी होता आणि तुमचं जे मिश्रण वगैरे आहे काही असं नुकसान पण होणार नाही या पद्धतीने करसान तर. आता हा बघा एकदम पटकनी निघाला. जी प्लेट आहे ते थोडीशी साफ करून घ्यायची, लगेच त्याच्यावरती दुसरं मिश्रण नाही टाकायचं, म्हणजे सर्व पापड व्यवस्थित निघतील. आता जी प्लेट आहे ती ती बदलून घेतली मी, हे थोडीशी उच्च किनाऱ्याची घेतली, म्हणजे पाणी जास्त उकळतं पाणी प्लेटमध्ये जाणार नाही. त्याच्यावरतीच हे सर्व पापड असे बनवून घेते. आता हा पण बघा एकदम पटकन निघाला. आता हे सर्व असेच पापड बनवून घेते आणि कडकडी उन्हामध्ये मस्त दोन तीन दिवस वाळू घालते. आता दोन तीन दिवस मस्त कडकडी उन्हामध्ये वाळू घातले हे पापड. आता आपण यांना तळून घेऊया. तर तेल गरम करायसाठी ठेवलं. आता यामध्ये पापड घालते. एकदम पटकनी तळले, आता काहीच वेळ लागत नाही. झाऱ्याने असं हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं. हे बघा मस्त असा तळला गेला. खायला हा अतिशय चविष्ट लागते, घरामध्ये सर्वांना आवडते. या पद्धतीने हे पापड करा, तुमचं अजिबात नुकसान पण नाही होणार. व्हिडिओ पूर्ण बघा आणि जसं व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्याचप्रमाणे पापड बनवा. आता यामध्ये आपण पापड खार नाही टाकला तरी बी मस्त असे फुगले आहे.
तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही वेळात वेळ काढून माझा रेसिपीचा व्हिडिओ बघितला, thank you so much. आणि भरपूर व्हिडिओ आहेत पापडचे माझ्या चॅनलवर, रवा पापड, साबुदाणा पापड वेगवेगळ्या पद्धतीने बनवले आहेत, तर नक्की बघा. उपासाच्या पण रेसिपी आहेत. Thank you so much, bye.